धर्म या ठिकाणी निरूपण स्वामी करतात. गोसावियासी खडकुले अवस्थान, गोसाव्यांना खडकुलीला अवस्थान. स्थानाचे प्रकार आहेत अवस्थान, महास्थान, आसनस्थान, चरणचारी उभे राहणे स्थान आणि वस्ती स्थान. वस्ती म्हणजे एक रात्र मुक्काम. महास्थान पंधरा दिवसापेक्षा जास्त, एक महिना, दहा महिने, अवस्थान महास्थान. आता खडकुलीला स्वामी एक महिना राहिलेले आहेत, अवस्थान असं म्हटलेलं आहे. जसं आपल्यामध्ये काही चरणांकी स्थान आणि काही मांडलिक स्थान, जसं आता ह्या बारा खांडे, चार उप, बारा मुख्य जे आहेत, ह्या खांडे सुद्धा मांडलिक आहेत. परंतु विश्वनाथदास बाळापूरकरांनी जी खांडेची स्थापना केली त्या ठिकाणी त्यांना जे दर्शन दिलं त्या ठिकाणी आणून त्यांनी त्या जागेवर जो सर्व तीर्थाचा विशेष आहे त्याची स्थापना केली, ती खांडीची निर्मिती. खांड म्हणजे माहूरचा रस्ता, खांड म्हणजे शब्दाचा अर्थ तो वेश. आलं लक्षामध्ये? म्हणजे एक पूर्ण जर खांडी केल्या, एक प्रदक्षिणा आपली पूर्ण झाल्यासारखी आहे माहूरची. म्हणून त्या खांडी स्मरणासाठी एकांतवासामध्ये या खांडींची निर्मिती केलेली आहे. आता हे स्वामींचं चरणांकी स्थान आहे. एकुदी भटी पुसले जिजी हे परसनायक भिक्षा काळी टिळे जाणवे अंगी करोने भिक्षा मागती हा कवन धर्म. स्वामींना प्रश्न विचारतात भटोबास, म्हटले हे परसनायक आमच्या समवेत येतात आणि सोबत असताना हे टिळे जानवे परिधान करून भिक्षा मागतात, हा कवन धर्म? कारण की परसनायक हे अन्य राठीचे होते. अन्य राठेमध्ये सुद्धा भिक्षा मागतात, ते टिळे लावतात, जानवे लावतात, विशिष्ट प्रकारचे कपडे परिधान करूनच भिक्षेला जातात. नंतर लोक त्यांना विशिष्ट जातीचे लोक त्यांना भिक्षा वाढतात. पण आपल्यामध्ये काय सांगितलं, सौकर्यत्व भाव बाजूला ठेवून जायला सांगितलेलं आहे. भिक्षेला चाललो मग काय पावडर लावून जायची का? कोणी राव लई चमचमीत जायचं का? काल तुम्हाला मी सांगितलं सौकर्यत्व, साध्या वेशामध्ये भिक्षेला जायला सांगितलेलं आहे. औसा होती, औसा आता ब्राह्मण वर्गातली, स्वामींकडे अनुसरली. अनुसरल्यानंतर दररोज तिला हातपाय धुवायचे दोन दोन टायमाला, सवय असतेच बायांना की तीन तीन टाइम हातपाय धुवायचे, तोंड धुवायचे.
हिला पण सवय कुठं जायचं भिक्षेला, आणि भिक्षेला जाताना कपडे बदलायचे, जरा वेशभूषा करून जायचे. स्वामी सांगायचे, बाई लिसी पुसी वेश्यांचे धर्म आहे, तुम्ही साधक आहात, साधूने साधाच्या परीने राहिलं पाहिजे. म्हणजे साधूने का तर कळकळ मळकट राहिलं पाहिजे का? नाही, चांगलंच राहिलं पाहिजे. पण हे परफ्यूम मारणे, पावडर लावणे, सेंट मारणे आम्हाला सांगितलंय का? स्वच्छ राहा. पण जे काही बाकीचे जे गोष्टी आहेत ते साधकाला निषेध सांगितलेल्या आहे धर्माने. आचरित याचा धर्म आहे, पण धर्माने असं सांगितलेलं आहे की भिक्षेला अशा पद्धतीने साधकाने गेलं पाहिजे. साधेला देवाला राग, साधा म्हटली मी दीक्षिताची कन्या, मी ब्राह्मणाची सून, आणि देवाने माझ्याने वेश्येची बरोबरी केली. आता म्हटली तर राहायचंच नाही, जायचं आता कडबाड पाडू ऐसे देह पाडू, आता आत्महत्या करणार. बायांचं गुडघ्यात मेंदू असतो म्हणतात बरं का, म्हण आहे, आम्हाला माहिती नाही. एकदा त्या बाईच्या मनात आलं तेच करणार, भलं ते खड्ड्यात का जायना पुढचा. आणि मग असंच झालं, लगेच तडक निघून गेली दुसऱ्या गावाला. बरेच दिवस गेले, देवाकडे यायचंच नाही म्हणाली. आणि बरेच दिवस गेल्यानंतर ही सारळा, माहीम भट्टाचं गाव कोणतं? सराळा, या ठिकाणी जाऊन राहिल्या औसा. आणि कोणतरी नामधारक त्या ठिकाणी गेले, श्री चक्रधरा असा नामाचा उच्चार केला आणि औसाला उजळतीला आले. अरे बापरे, चक्रधर माझा देव, त्याला मी सोडून आले, त्याला मी रागवून आले, देवाने माझ्या भल्यासाठी सांगितलेलं होतं. आणि म्हणते देवाला कधी कधी भेटेल. कोण म्हणते? जी भांडून गेलते का तीच औसा म्हणते, ती भक्त होती. स्वामी सांगतात आज औसेला सामोरे जायचं. भटोबास म्हणतात म्हणे देवा इथे भांडणं करून गेली, तुम्हाला बोलून गेली, तिला समोर जायचं, अजिबात जाऊ नका. कारण की भटोबासांचा औसाचा पण छत्तीसचा आकडा होता, असतो की नाही छत्तीसचा आकडा होते भाऊ बहीण, पण आकडे छत्तीसचे असतात. जायचं नाही म्हणाले. स्वामी सांगतात कोण केसनी पात्रता. औसा या प्रेमाच्या अधिकारी होत्या. मुद्दा चालला होता की भिक्षेला जात असताना कसं जावं हे अवसरा ठिकाणी सांगितलं. स्वामी सांगतात की टिळी जानव्या धारण करायचं नाही साधकाने. अन्यरूप धर्म विकल्परूप, जो अन्यांचा धर्म आहे तो आपल्याला विकल्परूप सांगितलेला आहे. जसं त्यांच्यामध्ये काही ते टिळा लावतात, आपण लावचा लावायचा का त्यांच्यामध्ये? जसं ते भस्म असतं विभूषी, ते कपाळाला लाव. स्वामी सांगतात की टिळी जानव्या धारण करायचं नाही साधकाने.
अन्यरूप धर्म विकल्परूप, जो अन्यांचा धर्म आहे तो आपल्याला विकल्परूप सांगितलेला आहे. जसं त्यांच्यामध्ये काही ते टिळा लावतात, आपण लावायचा लावायचा का? त्यांच्यामध्ये जसं ते भस्म असतं विभूषी, ते कपाळाला लावायचं का आपण? नाही लावत, नाही का? दंडाला लावतात, कपाळाला लावतात, पोटाला लावतात, त्यांचा तो चिन्ह आहे. तसं साधकानेही करायला सांगितलेलं नाही. तर म्हटले अन्य धर्माचं लक्षण काय? आवडीरूप. जर तुम्ही विकल्प क्रियेचा अंगीकार केला तर त्याला विकल्प म्हटलेलं आहे, आवडीपूर्वक. म्हणून कुठलंही विकल्परूप क्रिया साधकाला करायला सांगितलेली नाही. उदाहरणार्थ आपण उपदेशी आहोत आणि मग जेव्हा ते पंढरपूरची यात्रा येते त्यांच्यामध्ये ते मुलांना विठ्ठल रुक्मिणी अशा प्रकारचे पेहराव देतात. आपले पण उपदेशी त्या दिवशी त्या पोराला काहीतरी देतात पेहराव, घालणार पोरीला लुगडं, हो की नाही? हे सुद्धा विकल्परूप क्रिया आहे. एरवी घाला की लुगडं, कोण नको म्हणतात, त्याच दिवशी का काही त्याला टिळा लावतात. या गोष्टी सुद्धा आपण नामधारकाने करायच्या नाही. दोन्ही बाजू मानतो. जसं आम्हाला विकल्प अन्यधर्म विकल्परूप आहे, तसं मागायला सांगितलं की साधकाला भिक्षा ज्या विषात त्या विषात जा, तसं नामधारकाने सुद्धा विकल्परूप क्रिया कधीही करायच्या नाही. दिवाळी आली की झाडू पुसता का? हा बोला की खरं, झाडूचं पूजन करता का? अहो तुम्ही साधू झाले, ग्रस्तांना विचारतोय. नाही ना? हा, झाडू पुजायचा नाही, कुठली सुपली पुजायची नाही. आणि काही काही बहादर अंगातला अलंकार काढतात आणि त्या देवपूजेमध्ये नेऊन ठेवतात. लक्ष्मी पूजन, देवाला का सोन्यामध्ये तोलता का? मी पाहिलं काही काहींच्या व्हिडिओमध्ये स्टेटसला असतात, सोन्याच्या बांगड्या वगैरे ना सगळे देवाच्या डोक्यावर नेऊन ठेवतात. विशेष आव जसं काय यांना अमरच राहायचंय, सोन्यामध्ये पुरायचंय का तुम्हाला? आपली जी लक्ष्मी आहे ते म्हणजे परमेश्वर. सोन्याचं वगैरे कुठलं पूजन न करता, एखादा दुकानदार असेल ठीक आहे, त्याला तो वहीच हे करतो, पण पहिलं काय करतात, अधिष्ठानाला विडा ठेवतात, मग आपण ती नावं लिहितो. करण्याच्या पद्धती आहे. हाच विकल्प आपल्याला सुद्धा करायचा नाही. नागपंचमी आली, काढता का नागोबे घरात?
नाही काढत? अरे वा, तुम्ही हुशार झाल्या मग, वा छान. दुसरी गोष्ट, ते हे आलं हरतालिका वगैरे आल्या, काही करता का? नाही. लक्ष्म्या मानतात गणपतीमध्ये, मानना ना, गणपती मानता का? नाही मानत. ही सुद्धा तुम्हाला विकल्परूप क्रिया सांगितलेल्या आहेत. एकदा उपदेश घेतल्यानंतर आपण तिकडच्या कुठल्याच क्रिया करायच्या नाहीये. मग दोन्ही भेसळ करून चालेल का? एक तर तिकडचं करा, मग उपदेश घेतला कशाला, हाही तुम्हाला प्रश्न आहे. ठीक आहे, आपण जेव्हा अज्ञान होतो तेव्हा ठीक होतं, नंतर त्या गोष्टी ठेवायच्या नाही. कोणी म्हटले सवासन जेव्हा घालू लागतात, कोणी म्हटले काय करावं लागतं, कोणी म्हटले बाप मेला की ते लोकांसाठी तेरवी करावी लागते. उपदेशाने काही करायचं नाही. जर तुमचे उपदेशी घरामधले असतील, काय करायचं, एक लाख खर्च करा, दशक्रिया करा, तेच त्याला भेटणार की नाही. नंतर फुकटच्या तेरव्या श्राद्धामध्ये काही नाही. आपला हा ज्ञानपंथ आहे, हा लक्षामध्ये चुकीच्या कल्पना करायच्या नाही. तुम्ही सुद्धा विकल्पाकडे आपण जायचं नाहीये.